बिर्याणी म्हटलं की ती मांसाहारी असणार असं आधी मनात येतं, पण शुद्ध शाकाहारी बिर्याणीचे विविध प्रकारही Kolhapur आत मिळतात. त्यातही Kolhapur आत मिळणारी बांबू बिर्याणी एकदम हटके डिश. विविध भाज्या मिक्स करून बनवलेली व्हेज बांबू बिर्याणी वेगळ्याच चवीची आहे. लक्ष्मीपूर येथील रिलायन्स मॉल समोरच्या महावीर जैन खानावळीत मिळणारी बांबू बिर्याणी Kolhapur च्या खाद्य संस्कृतीत भर घालतीये.
Kolhapur हे पट्टीच्या खवय्यांचं शहर. Kolhapur चे अनेक शाकाहारी मांसाहारी पदार्थ जगभर प्रसिद्ध आहेत. म्हणून तर आम्ही टेस्टी कोल्हापूर ही वृत्तमालिका सुरू करून कुठं काय खायला मिळतं, कोणत्या डिश फेमस आहेत याचा आढावा घेतो. बरं, Kolhapur आत मिळणारी बांबू बिर्याणी तुम्हाला माहिती आहे? हो, तीच ती लक्ष्मीपुरीतील महावीर खानावळमध्ये मिळणारी व्हेज बांबू बिर्याणी. मुळातच महावीर खानावळ म्हणजे शुद्ध सात्विक शाकाहारी पदार्थ मिळणारं उत्तम ठिकाण. जैन खानावळ म्हणून महावीर खानावळीनं आपलं एक वेगळंच अस्तित्व जपलंय. जैन समाज शुद्ध शाकाहारी आणि कांदा लसूण विरहित पदार्थांना पसंती देतो. जैन समाजाची ही गरज ओळखून चौगुले परिवारानं जैन खानावळीची मुहूर्तमेढ रोवली. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या काळापासून या खानावळीचा इतिहास आहे. या खानावळीचे संस्थापक स्वर्गीय रामू देवराया चौगुले असून त्यांना शाहू महाराजांनी हॉटेल व्यवसायाचा परवाना दिला. त्यांची आता चौथी पिढी संजय आणि महावीर चौगुले हे दोघे जण महावीर खानावळ चालवत आहेत. लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे शेजारी संजय चौगुले तर रिलायन्स मॉल समोर महावीर चौगुले जैन खानावळ चालवतात. रिलायन्स मॉल समोरील महावीर चौगुले यांच्या जैन खानावळीमध्ये मिळणारी व्हेज बांबू बिर्याणी प्रसिद्ध आहे. ही बिर्याणी करण्यासाठी दोन ते अडीच तास तांदूळ भिजवला जातो. तसंच बांबू सुद्धा पाण्यात भिजत घातला जातो. त्यानंतर भिजलेला तांदूळ बांबूत भरला जातो. त्याच्या बरोबरीनं भाज्या घालून एक थर तांदळाचा आणि एक थर भाजीचा अशा पद्धतीनं हा बांबू भरला जातो. तो व्यवस्थित फॉईल पेपरमध्ये गुंडाळला जातो आणि कोळशाच्या शेगडीवर मंद आचेवर हा भात दोन तास शिजवला जातो.
भिजलेल्या तांदळातील आणि बांबूतील पाण्याची वाफ होऊन या वाफेवरच न करपता ही बिर्याणी शिजते. एक वेगळीच खमंग चव यातून तयार होते. एक किलोच्या बांबू बिर्याणीमध्ये तीन व्यक्ती पोटभर जेवू शकतात. ही बांबू बिर्याणी बनवण्यासाठी निलेश चौगुले यांनी विशेष प्रशिक्षण घेतलंय. त्यांनी काही नामांकित हॉटेलमध्ये याचा अनुभव घेतलाय. लक्ष्मीपुरीतील संजय चौगुले यांच्या जैन खानावळीत सुद्धा असेच अनेक चविष्ट पदार्थ मिळतात. शुद्ध शाकाहारी जेवणासह इथली मसाला वडी, भरलेलं वांग लोकप्रिय आहे. एकूणच संजय आणि महावीर चौगुले या दोन्ही बंधूंनी शुद्ध शाकाहारी खवय्यांना एक पर्वणी दिली आहे.